सांगा.
मी विमल राठोड, राहते तुळजापूर, राहणार भंदुरा.
हां. हां. हां.
मी होते शेतात, मी गेले हिरीवर.
हो. हां.
ते मोटरसायकल आले पाच,
हां.
त्याच्यावर आले सत्तेस, नवनाथ, नागनाथ,
हां. हां. हां.
राजू, परवीन, लक्ष्मण, दया, हे आले, कल्याण,
हां. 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 हां.
कल्याण मनुष्य,
हां.
शंभू,
हां.
माव्या.
हां.
बाकीचे मला त्यांचे नावं माहिती.
हां. बरं, काय काय झालं आपल्याबरोबर?
ते आले सगळे पुन्हा अगोदर माझे ते दया धरलं, माझे केस धरलं अगोदर.
हं. हां. हां.
केस धरल्यावर मला तोंडावर गुच्छा हाणलं, ह्या बाजूला गुच्छा हाणलं, ह्या बाजूला गुच्छा हाणलं.
हां. हां. हं.
गुच्छा हाणल्यावर मी म्हणली मला का मारता आणि मला कोर्टाची ऑर्डर द्यायला.
हं. हां.
तुझी कोर्टाची ऑर्डर कुठं आहे म्हणलं राजू, तुझी कुठली कोर्टाची ऑर्डर, तुला जीव मारता विहिरीवर उचलून विहिरीवर मारून टाका म्हणले.
हां.
असं हिसका मारून माझे झंपरचं सगळे गुंड्या तोडलं राजू.
हां.
पुन्हा बाळून दगड उचललं, माझ्या पाठीत घातलं, खाली पडले.
हां. हं.
खाली पडल्यावर माझ्या इकडल्या जागाच्या बाजूला लाता घातलं ते दया, लाता घातलं.
हां. हं.
लाता घातलं. पुन्हा इकडं त्यांच्या हातात लोखंडाची सळाई होती, राड होती, इकडं मारलं, ह्या बाजूला सुजलं डोकं, चार जागी डोक्याला असं मुक्का मार मारले.
हां. हं. हां. हां.
एक जागी ते दया जे बाळून धरलं हात, ते दयानं माझ्या डोक्यावर कुऱ्हाड मारलं, कुऱ्हाड मारलं.
हां. हं.
पुन्हा ते काट्या घेऊन त्यांच्या हातात चाकू, तलवार होती, आणि तलवार दाखवलं मला, तुझे पोरं आल्यावर इथं कापता म्हणजे विहिरीवर, आणि तू आता फिरून विहिरीवर आल्यावर का तुझं जीव मारता म्हणलं.
हं. हां. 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 हं. हं. हं.
जीव मारा रे मारा रे मारा, ह्याला धरा खाली पाडून ह्याच्या तोंडात मुतता म्हणले.
हां.
असं म्हणले ते बाळू पाटील.
हां.
असं म्हणून मला मारले. माझं अंगावरलं लुगडं नव्हतं, पल्ले झंपरचे गुंड्या नव्हते, माझ्या छातीवर गुच्छा घातले.
हं. हं.
मग ह्या इकडल्या पिंढरीवर ह्या पिंढरीवर सगळ्या काट्याने मारले.
हां.
मारले, मग बेहोश पडले, मला माहीत नाही पुन्हा.
हां.
लय मग बाकीचे उभारले होते काट्या घेऊन घेऊन, ते कोण जंब्या कोण कोण चाकू.
हां. हां. हां.
उभारले होते. मी बेहोश पडले, मला माहीत नाही.
हां.
पडल्यावर मग तिने का निघून गेले, का उभारले, का निघून गेले ते मग पडल्यावर मला लय वाटोळ, मला होश नव्हते.
हं. हां.
मी पडल्यावर पुन्हा मी उठून पडत झडत पलीकडे गेले.
हां.
गेल्यावर पुन्हा तिने मोटरीचे पाईप तोडू लागले होते, माझा डब्बा तोडू लागले होते, मोटर विहिरीवर टा विहिरीत टाकू लागले होते.
हं. हं.
मी बोलली नाही, तसंच रडत पळत असंच मी जीवाच्या न्यासाठी आता खलासच मारले तिने म्हणून मी अलीकडे आले. पुन्हा माझे मालक आलं, मला उचलून ठाण्यात आणलं.
हं.
ठाण्यात आणलं, माझं मालक आणलं ठाण्यात उचलून.
ठाण्यात कोणी आणलं?
पुन्हा सलगऱ्याहून आलं, पुन्हा ठाण्यात आणलं. ठाण्यातले.